नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत ताज्या ताज्या पालकाची भजी. तर ही भजी कशी बनवायची हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पावसाळा म्हटलं की भजी आणि पाऊस हेचं कॉम्बिनेशन काहीतरी वेगळंच असतं. तर अशाच आपण वेगवेगळ्या भजी या पावसाळ्याच्या सीझनमध्ये नक्कीच पाहणार आहोत. तर ही आहे पालकाची भाजी, जी की आपण ताजी ताजीच रानातून घेऊन आलेलो आहोत. आता ही भाजी माती जास्त असल्यामुळे मी ती धुवून घेतली आणि पुन्हा चिरून घेतलेली आहे. आता चिरल्यानंतर ना पुन्हा मी ती धुवून घेणार आहे, कारण की कसं आहे, पावसाचे दिवससुद्धा आहेत आणि गावाकडची माती ही जास्त चिकट असते शेतातली, त्याच्यामुळे ती भाजी मी स्वच्छ अशी धुवून घेतली. त्यानंतर ना त्यामध्ये मी घातलेलं आहे बेसन पीठ. त्यानंतर ना चवीनुसार मीठ घालून घेतलं. कसं असतं, जी पालेभाजी असते तिला मूळतःच पाण्याचा अंश त्यामध्ये जास्त असतो, त्यामुळे इथे आपल्याला पाण्याचा वापर अगदी थोडा करायचा आहे. पालकाची भाजी आपण चिरून घेतली की त्यामध्ये टाकलेलं आहे बेसन पीठ, मीठ, तीळ आणि जी आपण मिरचीची पेस्ट केली होती ती सुद्धा घालून घेतली. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. आता थोड्याशाच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला जर हे पीठ जास्त पातळ वाटलं तर यामध्ये आपण पुन्हा बेसन पिठाचा वापर करूया किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. तेल गरम झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये ही छोटी छोटी अशी भजी सोडून घ्यायची आहेत आणि भजी कोणतीही असो ती आपल्याला गॅसची फ्लेम कमी करूनच तळायची, जेणेकरून ती कुरकुरीत अशी तळली जातात. तर आता या इथे मी जेवढी भजी बसतील कढईमध्ये तेवढी मी तळून घेणार आहे, कारण की आपण तेल पण भरपूर टाकलेलं आहे. आणि भज्यांचं कसं असतं, कितीही भजी सोडले तरीसुद्धा चालतात, पण वडे कोणतेही करायचे म्हटलं की ते दोन ते तीन याच प्रमाणात सोडावे लागतात. ज्यावेळेस आपण पहिल्यांदाच भजी पलटी करायची आहेत त्यावेळेस व्यवस्थित ती पलटी करावी लागतात आणि त्यानंतरनं एक साईड तळली, दुसरीसुद्धा तळल्यानंतरनं ती व्यवस्थित अशी तळली जातात.
तर या इथे माझी मस्त अशी भजी तळून तयार झालेली आहेत. तळणाचा कोणताही पदार्थ जेव्हाच आपल्याला डिशमध्ये काढायचा ज्यावेळेस त्याच्यावरचे जे बुडबुडे कमी होतील. तर आता मी पहिली बॅच तळून घेतली की लगेच दुसरीसुद्धा तळून घेतली, कारण की घरात जर जास्त जण असले की पहिली जी बॅच तळलेली असते ती लगेच खाण्यासाठीच तयार होते. तर अशा पद्धतीने आता मी सगळी ही जी भजी आहे ती तळून घेते. तर अशा पद्धतीने ही आपली भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही सॉससोबत, चहासोबत, कशासुद्धा सोबत खाऊ शकता. तर आजचा पदार्थ तुम्हाला आवड असेल तर नक्की सांगा आणि कमेंटसुद्धा करा.